विचार. नमस्कार, मी मकसूद शेख. मागील काही दिवसापासून महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजचे संपादक सुरेश चिरडे हा मला वारंवार जाहिरातीच्या नावावर पैशाची मागणी करत आहे आणि काल त्यांनी मला दारूच्या नशेत रात्री नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी फोन केला व जाहिरातीच्या संबंधित मला पैसे द्या, अन्यथा मी तुमची बातमी लावून बदनामी करणार. व मी त्यांना दहा हजार रुपये न देता तीन हजार रुपये त्यांच्या मोबाईलवर दिलेल्या फोनपेवर टाकले व ते फोनपे जसं त्यांना माहीत झालं की मी आता त्यांच्याबद्दल काही लीगल ॲक्शन घेणार, म्हणून त्यांनी उलट माझ्यावरच एक कंप्लेंट केला, परंतु ही सत्यता नाही आणि मी माझे सगळे पुराव्यांसहित पोलीस स्टेशन दिग्रस येथे त्यांच्यावर तक्रार दिलेली आहे. आता विद्यमान ठाणेदार साहेब याच्यावर कायदेशीर कारवाई करतील अशी मला अपेक्षा आहे आणि माझ्यावर जर या ठिकाणी जर कारवाईसाठी विलंब झाल्यास मी जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे सुद्धा एक तक्रार करणार आहे. धन्यवाद.
तुमच्या हिशोबाने.
व मागील काही दिवसापासून किंवा काही दोन तीन वर्षापासून हा चॅनल उदयास आलेला आहे. याचे व्ह्युअर जास्त असल्यामुळे हा लोकांना, शाळांना धमक्या देतो किंवा मी तुमच्या जाहिराती जर तुम्ही मला दिल्या नाही तर मी तुमच्या शाळेच्या विरुद्ध बातमी लावणार, मी तुम्हाला असं करणार. तर तुम्ही ही सगळ्या गावामध्ये याचा त्रास सुरू आहे. या त्रासाला कंटाळून अनेकांनी याला पैसे दिलेले आहेत, याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी करावी व संबंधित सुरेश चिरडे हा याच्या फोनपेची तपासणी करावी की याच्या याला किती लोकांकडनं पैसे आले व कसे आलेले आहेत. तसेच या व्यक्तीने नगर परिषद तसेच इतर कार्यालयाकडून चॅनलच्या नावावर अनेक पैशाची लूट केलेली आहे, याच्याबाबत सुद्धा चौकशी व्हायला हवी आहे.